नमस्कार बालमित्रांनो, पोलीस भरतीसाठी काही उपयुक्त प्रश्न. महाराष्ट्राचे पर्वत, डोंगर व बेटे इत्यादीवर काही प्रश्न दिलेले आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. 1. महाराष्ट्राच्या ईशान्येस कोणत्या डोंगररांगा आहेत? 1 गाळणा टेकड्या, 2 गाविलगड टेकड्या, 3 गायखुरी टेकड्या, 4 दरकेसा टेकड्या. बरोबर उत्तर 4. 2. महाराष्ट्र पठाराची निर्मिती कशाने झाली? 1 भूप्रक्षोभक, 2 संचयन, 3 भूकंप, 4 भ्रंशमूलक उपदेश. बरोबर उत्तर 4. 3. महाराष्ट्रातील सर्वात उंच किल्ला कोणता? 1 कळसुबाई, 2 साल्हेर, 3 शिवनेरी, 4 रायगड. बरोबर उत्तर 2. 4. खालीलपैकी रिकामी जागा हा किल्ला गड सातारामध्ये नाही. 1 वसंतगड, 2 वैराटगड, 3 भूषणगड, 4 प्रबळगड. बरोबर उत्तर 4. 5. धरमतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? 1 रायगड, 2 सिंधुदुर्ग, 3 रत्नागिरी, 4 नांदेड. बरोबर उत्तर 1. 6. कोणता किल्ला सह्याद्री व त्याच्या शाखा रांगेत येत नाही? 1 मकरंदगड, 2 भैरवगड, 3 प्रतापगड, 4 वर्धनगड.
बरोबर उत्तर 4. 7. महाराष्ट्रात मावळ प्रांत खालीलपैकी कोणता भाग आहे? तो पर्याय निवडा. 1 सह्याद्रीचा पश्चिम भाग, 2 सह्याद्रीचा उत्तर भाग, 3 सह्याद्रीच्या पूर्वेकडील उतरणीचा भाग, 4 कोकण किनारपट्टीचा भाग. बरोबर उत्तर 2. 8. कोणती टेकडी खटाव विभागात येत नाही? 1 वर्धनगड, 2 भूषणगड, 3 सोलकनाथ टेकडी, 4 व्यंकटगड. बरोबर उत्तर 4. 9. कोकणातील नद्यांचा रिकामी जागा हा पर्वत प्रमुख जलविभाजक आहे. 1 सह्याद्री, 2 अरवली, 3 सातपुडा, 4 विंध्य. बरोबर उत्तर 1. 10. महाराष्ट्रातील द्वितीय क्रमांकाचे उंच शिखर कोणते आहे? 1 साल्हेर, 2 महाबळेश्वर, 3 तोरणा, 4 वैराट. बरोबर उत्तर 1. 11. उंचीनुसार खालील शिखरांचा उतरता क्रम ओळखा. 1 अस्तंबा, साल्हेर, वैराट, महाबळेश्वर. 2 साल्हेर, महाबळेश्वर, अस्तंबा, वैराट. 3 महाबळेश्वर, अस्तंबा, साल्हेर, वैराट. 4 वैराट, साल्हेर, महाबळेश्वर, अस्तंबा. बरोबर उत्तर 2. 12. वर्धा वैनगंगा खोऱ्यातील जमिनीचा सर्वसाधारण उत्तर रिकामी जागा दिशेस आहे. 1 पूर्व, 2 पश्चिम, 3 उत्तर, 4 दक्षिण.
बरोबर उत्तर 4. 12. पश्चिम घाटाच्या दक्षिण भागाला रिकामी जागा म्हणतात. एक अन्नामलाई, दोन अन्नाईमुडी, तीन केमनगुंडी, चार निलगिरी. बरोबर उत्तर 1. 13. पश्चिम घाटात रिकामी जागा हे सर्वाधिक उंचीचे शिखर आहे. एक दोडाबेटा, दोन अन्नामलाई, तीन अन्नाईमुडी, चार K2. बरोबर उत्तर 3. 14. दख्खनचा पठाराने महाराष्ट्राचा किती टक्के भूभाग व्यापला आहे? एक 60, दोन 70, तीन 80, चार 90. बरोबर उत्तर 4. 15. हे सातपुडा पर्वतातील उंच शिखर आहे. एक धूपगड, दोन गुरुशिखर, तीन माउंट आबू, चार कांचनगंगा. बरोबर उत्तर 1. 16. गडचिरोली जिल्ह्यातील चंदाखडी पहाडी कोणत्या तालुक्यात आहे? एक भामरागड, दोन एटापल्ली, तीन धानोरा, चार अहेरी. बरोबर उत्तर 2. 17. रत्नागिरी जिल्ह्यातून रायगडला जाताना कोणता घाट लागतो? एक आंबा, दोन कशेळी, तीन कुंभार्ली, चार भोर. बरोबर उत्तर 2. 18. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखराची फुटामधील उंची किती? एक 5500, दोन 5470, तीन 5400, चार 5391.
बरोबर उत्तर 3. 19. सह्याद्रीचे निर्मितीचे कारण रिकामी जागा. एक प्रस्तरभंग, दोन ज्वालामुखी, तीन भूकंप, चार संचयन. बरोबर उत्तर 1. 20. सह्याद्री पर्वत हा रिकामी जागा प्रकारचा पर्वत म्हणून ओळखला जातो. एक गट पर्वत, दोन घडी पर्वत, तीन अवशिष्ट, चार यापैकी नाही. बरोबर उत्तर 3.